जाऊ दे जाऊ दे.
खाली पहिली इथं हिला उतरवा खाली.
ए उतरा बा, ए बाहेर लावा.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे आता वाजलेले आहेत 5 वाजले आहेत आणि आपली सगळी तयारी चालू झालेली आहे मंडळी. आता नवरी आपल्याकडे येणार आहे आदल्या दिवशी, म्हणजे आज शनिवार आहे 17 तारखेचा. नवरी आपल्याकडे येईल, थोड्याच वेळात तिचे आगमन होईल नवरीची. त्यासाठी गाण्या आत्या वगैरे सगळे बट्टर हे सगळे तिला आणण्यासाठी गेलेले आहेत भरण्या नाकापर्यंत. ती लोकं रात्री 12 वाजता निघालेली, 12 11:30च्या दरम्यान. नवरीचं घर तिकडे आहे, मामाच्या घराच्या इथे ते त्यांची व्यवस्था केलेली आहे. चला तर मग जाऊन बघूया काय काय व्यवस्था केलेली आहे ते आपण दाखवतो तुम्हाला. पाणी तापत ठेवलं तिकडे ना, पाणी तापत ठेवलेलं आहे.
पाणी तापत ठेवलेलं आहे
सॉरी, बटर इथेच आहे
आम्ही इथे.
आणि तिकडे सुद्धा पाणी तापत ठेवलेलं आहे. एवढे मोठे मोठे ह्याच्यामध्ये.
आवडा तापत ठेव.
काय म्हणतो खरं, तुझी आंघोळ झाली?
नाही यार, आम्हाला केलीच नाही काय ते.
ओके चल, केली आणला.
हे बांधायला इकडे दोन गेटला बांधायचे त्याला.
मी पण येऊ का?
तू नाही.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता हा पाणी तापत ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी, हातपाय आंघोळ वगैरे करण्यासाठी ही व्यवस्था आहे. आणि पारंपरिक पद्धतीचा इकडेच आपलं सगळं ते त्याला काय बोलतात तरी बाथरूम आहे, पण त्याला सळदी, पारंपरिक पद्धतीने बनवण्यात आलेली सळदी, जुन्या काळात जसं असतं त्या पद्धतीचं सगळं आहे इथे.
बाथरूम.
हा घर बघू शकता तुम्ही. इकडे मुलीची व्यवस्था केलेली आहे आपण छान अशी. हा मंडप, नितीन कुमार आता गाणी लावतायत. <laughs> इकडे मुलाकडची व्यवस्था करण्यात आलेली आहे पाण्याची, बघू शकता तुम्ही पाणी फुल तापलेलं आहे बघा.
बघू शकता आता 6:30 वाजलेले आहेत आणि बघू शकता बाळूने गाणे लावलेले आहेत. कॉपीराईट येऊ शकतो खूप ठिकाणी. हा व्ह्यू आहे. कॅमेरामॅन वगैरे सगळे आता येतील. गाण्याची 9ची तयारी आहे. 9 वाजता गाणं असेल आपला. 9 ते 10च्या बीचमध्ये मध्येच, 9 आणि 10च्या मध्येच. त्यानंतर बघू शकता हे सगळे करवल्या टोकणे वगैरे नवरी तिकडनं.
व्हिडिओ येत.
बघू शकता आता 6:30 वाजलेले आहेत आणि बघू शकता बाळूने गाणे लावलेले आहेत. कॉपीराईट येऊ शकतो खूप ठिकाणी. हा व्ह्यू आहे. कॅमेरामॅन वगैरे सगळे आता येतील. गाण्याची 9ची तयारी आहे. 9 वाजता गाणं असेल आपला. 9 ते 10च्या बीचमध्ये मध्येच, 9 आणि 10च्या मध्येच. त्यानंतर बघू शकता हे सगळे करवल्या टोकणे वगैरे नवरी तिकडनं.
व्हिडिओ येत.
आता गप अजिबात नाही, अजिबात नाही. तर
गाणे जाऊ दे,
चल ए चल बाजूला
जाऊ दे, जाऊ दे.
हिला उतरवा खाली पहिली इथं. हिला उतरवा खाली.
ए उतरा बाई, बाहेर लावायचे ना, बाहेर लावायचे. गावचीवाली सकाळी उठवलेली आहे, आंघोली चाल
हा बिना अंगुलीच आहेत ना?
सगळी.
जाऊ दे का ना मला काय तिथं इथं उभा कर, मधी मधी कर.
लावायला. 9 वाजता हळदी कुंकवाला या हा. 8:30 वाजता. नाही, हळदी कुंकू कसं झालं? 8:30 वाजता. नाही, 9 वाजता या. 9 वाजता.
आणि आपलं सगळ्यांनी यजमान येऊन इथं सादर व्हा आणि पाठीशी उभे राहा. आणि कुठली गोष्ट काय आली तरी तुम्ही बाहेरच्या बाहेर तिथं दूर करा आणि हा नारळाचा फल ठेवलेला तो मान्य करून घ्या. तसाच म्हसोबा बाप्पा महाराजा, तुझ्या लेकराचा लग्न आहे तेव्हा तू उद्या आमच्या यजमानी होऊन इथं येऊन आम्हाला मदत कर आणि सगळ्यांच्या पाठी उभा राहा. जरी काय कुठला विघ्न आला तरी पण तू.
ओके.
हा, चला आता सुरुवात कोण आहे?
बायको डाव्या हाताला बसते माहित नाही. बायको कुठल्या डावीला बसते?
इकडे इकडे माझ्या बरोबर ये.
देवाचं पहिला.
देव कुठल्या बाजूला आहे?
रखुमाई विठ्ठलाचा कुठं असतो?
कुठे आहे बघ.
कुठं आहे?
कुठे आहे?
उजव्या हाताला आहे.
उजव्या हाताला आहे, पण आपला देव कुठल्या बाजूला आहे?
देवाचा नाही. बायको कुठल्या साईडला बसते तो बघायचा. देव कुठल्या साईडला बसतो तो नाही.
देवाची बरोबरी आपण करायची नाही.
अजून बदला.
आधी लावतीस कुठं?
बदला.
होय. आधी लावतीस कुठं? नाही, आधी इथं घाणा घ्या. भरतो पण ते पाच पटा लावा. आम्ही आता इकडे बसला पाहिजे. हा.
हा, आता बरोबर.
आम्ही आता इकडे बसला पाहिजे, बरोबर.
एक बाजूला असं पाण्यात गुंडा ना.
वर नाही बोलायचं.
पट्टी काढायची ना त्याची.
धागा बांध पहिलं, धाग्यांचा
लावला
मागे पुढे थांब, माझं बोट काढ. अरे पण थांब, नंतर बांधून झाल्यावर.
तो बोट काढा बांधतो.
हा, बस. सुपारी पडली नाही पाहिजे.
हो, थांबा ना. इथं बांधून घेऊन या. हा, आता कपडा कोण लावा.
पान नाही. अजून पट्टी काढ पातळ.
त्याची पण टोपी तिरकी आहे बघ. केस वरती घे आम्ही. हा जरा घे.
बसून बांधा.
उद्या करतील ना दाढी बिडी सगळं चकाचक.
आता याच्याकडे
काय काय तिच्याकडे आहे?
गुड्डी आणि बाय बेबी आत्याकडे आणि बेबी आत्या.
याच्याकडे गेले ते
लग्नाला गेले, लग्नाला गेले, लग्नाला गेले.
गेली तरी तिला
गेले ते. नाही, लग्नाला गेले. गाडीशी होती.
आधी तिकडे, आधी तिकडे भिंतीला चांगला घ्या, भिंतीला लावू द्या. हा, भिंतीला उठाय.
तो घ्यायचा ना आपले हातीकडचा लाल.
नाही, ती लाल आहे. हो का?
तिथं उभं राहता पाठी मामा, आम्हीच्या पाठी.
मामाच्या अजून आंघोळी होती त्यांच्या.
नाही झाली.
त्यांचा मामा आले नाही.
काय ते काम करत असतं सकाळपासून ते.
कपडा गुंडाळू नको ना.
अरे
हा, गुंडाळू नको नाही, हा, तशीच आहे.
आहे टोपी नाही माझ्याकडे.
हा हा.
फक्त जास्त खाली.
आता इथं वरती दरवाजाच्या वरती.
दरवाजाच्या वरती तिथं आई बाबांचे.
हा, तिकडं बाजूला नाही, इथं देवाची. आधी इकडे इकडे दरवाजाच्या पूर्व पश्चिम पहिली आहे. इथं वरती पोचत नाही तर उचलाय सांगू काय? खावं नको काय? हो, एक नंबर.
तुम्ही मारी.
ह्याच्या पण, ह्याच्या पण, ह्याच्या पण.
पाटाने त्याच्या पाटाने.
हा, नाही, कुठे पण घेतली तरी चालेल. हा हा, घेऊ. हा, एक नंबर. आता इथं लावा.
घ्या देवाच्या.
देवाच्या भिंतीला लावलं तरी चालेल.
इकडं मारा.
तिकडे नको, इथंच मारा.
इथं मारा.
देवाच्या.
आणलाय ना तिथं.
हा, लावा.
हो हो हो.
तुला पण नाही काटे घेतले.
नाही, एक आहे ना.
हे काय?
आता पहिली असायची पाच पाच, पण आता आणायची. आता ह्याला उचलत नाहीत ना म्हणून.
दोरा घ्या.
दोरा इथं होता सुतगुंडी.
हो.
सुतगुंडी आहे ना.
सुनिया, धर.
धरतो पण तो.
ए, आत्या.
तू बसला रे. आता धरला जातो. ती आते धरली. हा,
चंदन चढली आवाज येताना पण येत नाही.
एक मिनिट हा.
चंदन टेकवा.
एक साईडला टेकवा ना.
थोडी थोडी.
सेवा केली पूर्ण पांडुरंगा.
ए आदित्य,
देऊळ सरस शंकर पार्वती. देऊळ सरस शंकर पार्वती. लग्नाच्या मुहूर्ताने, लग्नाच्या मुहूर्ताने आम्ही गाण्याला पैसे. लग्नाच्या मुहूर्ताने, लग्नाच्या मुहूर्ताने, लग्नाच्या मुहूर्ताने आम्ही गाण्याला पैसे. लग्नाच्या.
व्हिडिओग्राफर आहे. अजून व्हिडिओग्राफर बोलवला मी, कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे.
अंगणी पडले चटक चांदणा, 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 अंगणी पडले चटक चांदणा.
घेऊ दे मग वाटाण्याची वाट लावली होती बघितली.
हा.
आमच्या बॅनरचा काय नंतर बॅनर लावून देतो.
त्यांनी लांब लांब आणले
आलो.
लेक लाडका, एक आईचा लेक लाडका. कवल्या पौतिकी गाणे बैसला, कवल्या कौतुकी गाणे बैसला. कवल्या पानाची नांगल फुलेली, कवल्या पानाची नांगल फुलेली. एका बापाचा लेक लाडका, एका बापाचा लेक लाडका. कोड्या कौतुकी गाणं बैसलं, कोड्या कौतुकी गाणं बैसलं. नाही बाय, मला जमलं.
पडाल आतमध्ये. सावकाश सावकाश जाऊ नका, पाणी पलटी करायला आतमध्ये. अरे आहे इथे, आहे इथे, हे काय इथे आहे? कामाचं पण चालू आहे. म्हटलं आता एक तरी उपस्थित जाऊया. आणि 100% गुन्हे आहे ना, सगळं सगळं करा पाहिजे. माझ्या 10-15 दिवस झाले तर ठीक, नाही तर उभ्या समोर समोर यायचंच नाही ना, जाऊ शकतो मी. अलाउडच नाही. आता इथं वेगळी झाली, या वेगळी, ही वेगळी, ही वेगळी.
हे व्हिडिओ करते तिने.
जेवाय नको नको जेवाय. ए दक्ष, दक्ष.
बघा वाढपी बघू शकता तुम्ही. दमले सगळे.
तरी मी तुला घेतली असती कशी तुला तरी घेतली असती.
हा? टपाव बसवले असेल ना?
टपाव नाही. पेप्सी नाही भेटला, मी आणतो. त्याला बोललो सांगितलं.
ए,
त्याला फोन कर. 50 दे म्हणून घेत असेल तर 60.
राहू दे आता वारायले.
ए चाय घेऊन बाबा पुढे काढू नका.
हॅलो.
थोडीशी जा, थोडीशी थोडीशी थोडीशी. बस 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 बस.
सांगू सांगू बसले.
काय ना?